नमस्कार. जिल्हा दंडाधिकाऱ्यांचे तिखोरा पुलावरील वाहतूक बंदीचे आदेश, सर्व अवजड वाहतूक दोंडाईच्या मार्गे. शहादा तालुक्यातील तिखोरा गोमाई नदीवरील पूल सध्या वाहतुकीसाठी बंद करण्याचे आदेश जिल्हा दंडाधिकारी यांनी दिले आहेत. या संदर्भात K10 news मराठीने एक्सक्लुझिव्ह अशी पुलाला तडे पडले असल्याची बातमी प्रसारित केली होती. त्याच अनुषंगाने सदरील कारवाई करण्यात आली आहे. दिनांक 1 ऑगस्टपासून सदरून वाहनांची वाहतूक या पुलावरून बंद करण्यात आलेली आहे. जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष धनंजय गोगटे यांनी त्यासंदर्भात आदेश दिला आहे. खेतिया, शिरपूर आणि धुळेकडे जाणाऱ्या सर्व अवजड वाहतूक ही कुकरमुंडा, नंदुरबार, दोंडाईच्या मार्गे वळवण्यात आली आहेत. तर प्रकाशाकडून शहाद्याकडे येणारी लहान वाहनांची वाहतूक प्रकाशा, कातर्जे, कलसाडी, पिंगाणे पुलावरून कुकरेल मार्गे शहाद्याकडे करण्यात आली आहे. मात्र बांधकाम विभागाला डांबरखेडा आणि तिखोरा पुलाची तातडीने दुरुस्ती करण्याचे आदेश देखील देण्यात आले आहेत. तरी काम कधी सुरू होईल याबाबत प्रश्नचिन्हच आहे. शहादा प्रकाशा रस्त्यावरील डांबरखेडा पुलाजवळ काम सुरू असल्यामुळे सदर रस्त्याची वाहतूक 1 मार्च पासून तिखोरा पुलावरून वळवण्यात आली होती. त्यामुळे 2 दिवसापूर्वी पुलाला तडे पडल्याची माहिती मिळाल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने पुलाची तांत्रिक पाहणी केली. सध्या स्थितीत पुलाचे ॲप्रॉन वाहून गेले आहे. सदर पुलाची दुरुस्ती पूर्ण होईपर्यंत पुलावरून वाहतूक वळवण्याबाबत विनंती सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंत्यांनी जिल्हा दंडाधिकाऱ्यांकडे केली होती. K10 News network, Shahada.